आणि ती आतल्या नाही हो का?
3 दिवस झालं पोरग इथंच आहे.
माकडाने उचललं तुला?
सांगली तासगाव तालुक्यातील पाडळी गावातून बेपत्ता झालेला 2.5 वर्षाचा शंभूराज शशिकांत पाटील अखेर 3 दिवसानंतर सुखरूप मिळाला. त्याच्या सुटकेने संपूर्ण गावाने सुटकेचा निश्वास टाकला आहे. शनिवारी शंभूराज आपल्या वडिलासोबत जनावरे राखण्यासाठी गेला असताना अचानक बेपत्ता झाला होता. वडील काही क्षणासाठी दुसरीकडे गेले असता परत आल्यावर शंभूराज तेथे नव्हता. त्यानंतर लगेच शोध मोहीम सुरू करण्यात आली. स्थानिक पोलीस, आयुष्य हेल्पलाईन व रेस्क्यू फोर्सने 2 दिवस परिसर पिंजून काढला, पण शंभूराज कोठेच आढळला नाही. मंगळवारी सकाळी भवानीनगर रोडवरील संभाजी यशवंत पाटील यांच्या शेतात असलेल्या म्हसोबाच्या छोट्या मंदिराजवळ नेताजी सदाशिव पाटील यांना तो खेळताना दिसून आला.
काय झालं बाळा? त्या झाडाने माकडाने उचललं तुला? हा, थांब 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 थांब, पप्पा यायला लागले तुझं.
झालं इथंच आहे. आत खेळतोय बघा. आज त्याचं पाय बी आत आहे आणि इकडं आहे. 3 दिवस झालं पोरग इथंच आहे.
आणि ती आतल्या नाही हो का ते?
का माहितीये का?
शेवाळ लागले का?
बालक सुखरूप आढळताच गावात आनंदाचे वातावरण पसरले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ व त्यांच्या पथकाने पाडळी येथे धाव घेतली व बालकाची प्रकृती तपासली. सध्या शंभूराज सुरक्षित असून त्याला कोणतीही इजा झाली नसल्याचे समजते.